पक्षाचं भवितव्य अवलंबून असतं. आजही आमच्या प्रत्येक शिवसैनिकाची भूमिका तुम्ही जे सांगताय तीच आहे, परंतु मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी मतदारांच्या मतदानाचा आदर करून जो रिस्पेक्ट नरेंद्र मोदी साहेबांना आणि अमित शाह साहेबांना दिलेला आहे, हे देखील देशाच्या राजकारणामध्ये पहिल्यांदा घडलेलं आहे.
शिंदे पवार दोन हजार एकोणतीस दोन हजार एकोणतीस मध्ये शिंदे पवार महाराष्ट्राच्या राज्यपाल.
सामंत साहेब, सामंत साहेब, उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंच्या गटातले उद्धव ठाकरेंच्या गटातले सामंत साहेब, सामंत साहेब,
मराठी होने के बाद हिंदी करता हूं, मराठी होने के बाद.
संजय संजय राऊत संजय संजय राऊत म्हणतायत, महायुतीत जरी शिवसेना असली तरी शिवसेनेला निर्णय घेण्याइतपत त्यांच्याकडे अधिकार राहणार नाही.
सामंत साहेब, सामंत साहेब,
म्हणजे संजय राऊत.
आणि ते बॅगेज आहेत म्हणतात. शिंदे आणि अजित पवार हे भाजपसाठी बॅगेज आहेत, त्यांनाही तोडून स्वतःसोबत घेऊ शकतात.
ज्या वीस आमदार असलेल्या शिवसेनेची काँग्रेस झालेली आहे, काँग्रेसच्या आदेशावर जी उबाठा शिवसेना चालते त्यांच्या कुठच्याही नेत्यांनी आमच्या नेत्याला मार्गदर्शन करण्याची आवश्यकता नाही. मी जे मगाशी सांगितलं की मी काही खालच्या स्तरावर जाऊन बोलणार नाही, मी हीन पातळीवर जाऊन बोलणार नाही, पण माझ्या पक्षाबद्दल, माझ्या नेत्याबद्दल मला अभिमान आहे. माझ्या नेत्यानं जे कर्तृत्व करून दाखवलेलं आहे त्यातलं दोन टक्के देखील कोणी केलेलं नाही, हे महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठच्याही परिस्थितीमध्ये सरकार स्थापन करत असताना सन्मानपूर्वकच स्थापन होईल आणि त्याच्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा व्हॉइस हा फार मोठा राहील.
सामंत साहेब, सामंत साहेब, तुम्ही म्हणताय की उद्धव ठाकरेंचे काही लोक तुमच्या संपर्कात आहेत. किती आमदार संपर्कात आहेत?
मी सांगितलं ना, हा सस्पेन्स थोडे दिवस राहू दे, आहे तेवढं नक्की मी जबाबदारीनं सांगतोय आणि मी तिसऱ्यांदा परत रिपीट करतोय.
हम्म.
उशिरा आला.
काल मी शब्दप्रयोग केला होता की अधोरेखित करा, आज सांगितलं अंडरलाईन करा. सरकार स्थापन झाल्यानंतर शिंदे साहेबांच्या जे संपर्कात आहे ते एक एक पुढे येतील, कदाचित खासदार देखील असू शकतात असं माझं मत आहे.
विजय वडेट्टीवार म्हणतात
संजय राऊतांना असेल मोठा संजय राऊतांना मोठा धक्का असेल हा.
आपलं आपलं नाव उपमुख्यमंत्रीपदी चर्चेत असल्याचं कळतंय शिवसेनेकडनं, कारण मुख्यमंत्री राहिले एकनाथ शिंदे हे त्या महत्वाच्या भूमिकेत न राहता पक्ष संघटनेकडे जास्त महत्व देणार आहे आणि आपलं नाव उपमुख्यमंत्रीपदी चर्चेत आहे.
टीव्हीवर काय बातम्या येतात किंवा काय न्यूज येतात ह्याच्याशी वैयक्तिक माझा काही संबंध नाही, परंतु मी माझं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेबांना मानतो. एकनाथ शिंदे साहेबांना आमचे देखील राजकीय निर्णय घ्यायचे अधिकार आम्ही दिलेले आहेत, त्याच्यामुळे अशा टीव्हीवरच्या बातमीला हुरळून जाणारा उदय सामंत नाही. मी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर होतो आहे, भविष्यात देखील राहणार आहे. माझ्या राजकीय जीवनाचं काय करायचं ह्याचा निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील.
सर, रत्नागिरी
सर विजय
अंबादास दानवे म्हणतात की शिवसेनेला आता स्वतंत्र लढायला हवं, त्यांनी कुणासोबत जाऊ नये, स्वतंत्र लढायला हवं यापुढे.
येथील जो प्रस्तावित तेल शुद्धीकरण प्रकल्प होता.
अंबादास दानवेंचं स्टेटमेंट.
मला मला असं वाटतं की ती पत्रकार परिषद बघा आणि ही पत्रकार परिषद बघा. विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी काही संघटना वाढवण्यासाठी सूचना केल्या.
म्हणजे त्यांनी हे रिअलाइज करून घेतलं की ठीक आहे, आम्ही वीसवर आलो, आता वीसवरनं बावीस व्हायचं असेल आणि वीसवरनं पंधरा व्हायचं नसेल तर आपण काय केलं पाहिजे, हे विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलं. मला असं वाटतं की ही पत्रकार परिषद आणि रोज आमच्यावर टीका करणारी पत्रकार परिषद, त्याच्यावर मला टीका करायची नाही, परंतु अंबादास दानवेंनी जे सांगितले त्याचं आत्मचिंतन त्यांच्याच नेत्यांनी करावं ना, माझा हा सल्ला आहे. आणि ज्या ज्या पक्षाला एवढी ताकद मिळालेली आहे, जनतेनं स्वीकारलेलं आहे, ज्या नेत्याच्या मागं संवेदना आहेत, महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींच्या असतील, लाडक्या भावांच्या असतील, शेतकऱ्यांच्या असतील, सर्वसामान्य मतदारांच्या असतील, त्या माणसाला तुम्ही किती बदनाम करणार आहात, किती त्रास देणार आहात बोलून बोलून. पण त्यांचं एकनाथ शिंदे साहेबांचं मी मनापासून कौतुक करतो, ते कधीही ढळमळले नाही, कधीही त्यांनी त्यांचा बॅलन्स घालवला नाही. असा परिपक्व नेता देशामध्ये घडणं हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे.
सर, विजय वडेट्टीवार म्हणतात की दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये भाजपा एकनाथ शिंदे आणि पवार या दोन्ही नेत्यांना राजकीय पटलावरनं बाद करतील, त्यांना संपवतील, कारण भाजपाची गरज संपली आहे.
आता कोणाला तरी काहीतरी बोललं तर पाहिजेच. शेवटी त्यांना देखील माहिती आहे की पाच वर्ष आपल्याला नुसतं बोलायचंच आहे, कदाचित इकडे यायचं आहे, काय काय तर आता मला माहीत नाही नक्की काय होणार आहे ते. परंतु माझं म्हणणं आहे की एवढं सगळं मताधिक्य आणि आमदार आल्यानंतर माझं विजय वडेट्टीवार साहेबांना देखील एक विनंती आहे की तुम्ही किती एखाद्या व्यक्तीला बोलणार आहात, किती एका व्यक्ती व्यक्तीचा द्वेष करणार आहात. शेवटी जनतेनं दाखवून दिलं की एकनाथ शिंदे साहेब काय आहेत, देवेंद्रजी फडणवीस काय आहेत आणि अजितदादा काय आहेत. तुम्ही एखाद्या व्यक्तीला टार्गेट करून, बरं तुम्ही सगळे ज्यावेळी शिंदे साहेबांना भेटता तेव्हा शिंदे साहेबांवर एवढी स्तुती सुमनं उधळता की फक्त आम्हाला पत्रकार परिषदेमध्ये हे बोलावं लागतं हे तुम्ही सांगता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशा पद्धतीचं राजकारण करू नये. पाच वर्ष तुम्हाला आता हेच करायचं, पाच वर्ष नाही, मला तर असं वाटतं की भविष्यात पंचवीस वर्ष त्यांना हेच करायचं आहे.
जर तिकडे असले जर तिकडे असले तर.
त्याच्यामुळं हा तिकडे राहिले तर नाही, इकडे आलं तर काही प्रश्नच नाही, तर तिकडे राहिले तर हेच करायचं. त्याच्यामुळं माझी सगळ्याच नेते मंडळींना विनंती आहे, एखादा संवेदनशील सहनशील नेता सगळंच ऐकून घेतोय, त्याच्या कार्यकर्त्यांचा उद्रेक होऊ नये ह्याची मात्र दक्षता त्यांनी घ्यावी.
सर, रत्नागिरी येथील जी प्रस्तावित रिफायनरी आहे ती गुजरात किंवा आंध्र प्रदेशला अ, अ, रत्नागिरी येथील जी प्रस्तावित रिफायनरी आहे ती गुजरात किंवा आंध्र प्रदेशला अ, जे आहे ते अ, करण्याचा निर्णय केंद्र घेते अशी सध्या बातमी येते आणि विरोधक सुद्धा ते चांगलं करतात.
हा एक पहिली गोष्ट अशी एक पहिली गोष्ट अशी आहे, विरोधक म्हणजे कोण मला लॉजिक कळत नाही.
आता जे
विरोधक आता जर रिफायनरी गेली असं तुमच्या म्हणणं, मला माहित नाही, तुम्ही सांगताय त्याच्यावरनं सांगतो, ऐका ना, तेच म्हटलं सर, तुमचा आदर ठेवून बोलतोय मी.
ते हा.
विरोधक हे बातमी असेल, त्या बातमीनुसार ते म्हणणं खरं असेल असं जर तुमचं म्हणणं आहे, तर ते परत कसं काय टीका करू शकतात? रिफायनरी पहिली पाहिजे म्हणून कोणी सांगितली? त्यांनीच. परत रिफायनरी नको म्हणून कोणी सांगितली? त्यांनीच. त्यांचे पूर्वीचे माजी आमदार म्हणतात रिफायनरी आली तर बेरोजगारी मिळेल, त्यांचे माजी खासदार म्हणतात की रिफायनरी नको. हे सगळं जनतेला माहिती आहे. परंतु रिफायनरीच्या बाबतीत सरकार स्थापन झाल्यानंतर तिथल्या लोकांना जे हवं ते आम्ही नक्की करून देऊ. परंतु रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तीस हजार कोटीचे प्रकल्प आणण्यामध्ये मागच्या सरकारमध्ये आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली यशस्वी झालेलो आहोत. माझ्या मतदारसंघातली साडेचारशे एकर जागा ही व्ही I T semiconductor प्रकल्पाला दिलेली आहे. त्याचं प्रकल्प एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटीचा आणि तीस हजार मुला मुलींना रोजगार तिथे मिळणार आहे. त्याच्यानंतर दुसरा दहा हजार कोटीचा धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर त्या ठिकाणी येतोय, त्याला देखील आम्ही जागा दिलेली आहे. आणि एक हजार कोटीचा निबे डिफेन्स क्लस्टर त्या ठिकाणी येतोय. असे जवळजवळ एकतीस हजार कोटीचे प्रकल्प, कोकाकोलाचा साडेतीन हजार कोटीचा प्रकल्प, असे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जवळजवळ चाळीस हजार कोटीचे प्रकल्प हे ऑलरेडी आलेले आहेत आणि त्याच्यातनं हजारो मुलामुलींना रोजगार मिळणार आहे. रिफायनरीच्या बाबतीमध्ये जी भूमिका आहे, हे खरं तर प्रश्न आम्हाला विचारण्यापेक्षा माझी आपल्याला विनंती आहे की ज्यांनी पहिलं रिफायनरीचं पत्र दिलं की बारसूसारखी जागा असू शकत नाही, तेरा हजार एकर, तिथं काडी देखील उगवत नाही, त्याच्यातनं बेरोजगारी दूर होऊ शकते, त्यांचा अजेंडा ज्यावेळी निघतो त्यावेळी त्या बारसूला ते विरोध करतात. त्याच्यामुळे राजकारणासाठी आपली भूमिका किती वेळा बदलावी हे देखील काही लोकांनी समजून घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे बारसूच्या बाबतीतला निर्णय हा सरकार स्थापन झाल्यानंतर योग्य तो आम्ही घेऊ.
सर, तुम्ही भूमिका बदलाचा विषय काढलाय. संजय राऊत म्हणतायत की फडणवीसांचे शिंदे जे ते तीन वर्ष ज्युनियर होते, तरी देखील फडणवीसांनी त्यांच्या हाताखाली काम केलं आणि हे खरं यश जे आहे एवढ्या जागा मिळण्याचं हे फडणवीसांचंच आहे, त्यामुळे मुख्यमंत्री पदाचे ते दावेदार असू शकतात. आता या स्टेटमेंटकडे नेमकं कसं पाहता, कारण आपण पाहतोय की जवळीक साधण्याचा कुठेतरी प्रयत्न आहे.
नाही नाही, मला असं वाटतं की आम्ही काही शालेय शिक्षणातनं आमदार झालेलो नाही. पाचवी, नववी, दहावीत आम्ही निवडणुका लढवल्या आणि आमदार झालो. म्हणजे कुठच्या तरी शिक्षकानं सांगायचं तो हुशार आहे हा आणि हा ढ आहे आणि वाद लावायचे. हे मला असं वाटतं की हे काही नाही. राजकारणामध्ये आमदार जे येतात ते पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर राजकारणामध्ये आमदार होतात, त्याच्यामुळे ते काय बारा तेरा वर्षाचे नसतात. हे जे काय आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांमुळे सरकार आलं, शिंदे साहेबांमुळे सरकार आलं नाही, हे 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 ते शालेय जीवनातले खेळ आहेत. तेव्हा मला असं वाटतं की आमची युती ही अभेद्य आहे आणि अभेद्य युती असल्यामुळं कुठेही असल्या शालेय जीवनातल्या खेळाला थारा आम्ही देणार नाही. आणि मला देखील म्हणून मगाशी मी सांगितलं की एखाद्या व्यक्तीचा किती तुम्ही द्वेष कराल ना, किती द्वेष कराल, म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्या माणसाला वाटेल त्या थराला जाऊन बोलायचं, तो देखील माणूस आहे. म्हणून मगाशी मी सांगितलं की ते संयमी आहेत, ते संवेदनशील आहेत, पण त्यांचे शिवसैनिक आक्रमक होतील अशा पद्धतीची त्यांच्या बाबतीतली वैयक्तिक मतं कोणी व्यक्त करू नये त्या मताचा मी आहे.
ज्या शिवसेनेचे निर्णय दिल्लीतून होतात त्यांना बाळासाहेबांचं नाव घ्यायचा अधिकार नाही असं संजय राऊत म्हणतात.
अरे म्हणजे मागचं काही विसरतात की काय सगळे लोक? आता काँग्रेसचं हायकमांड कुठं आहे? काँग्रेसचं हायकमांड दिल्लीमध्ये आहे. मगाशी ज्याचा मी उल्लेख केला, काँग्रेसच्या दोन नंबरच्या हायकमांड, एक नंबरचं हायकमांड, दोन नंबरचं, असे तीन, एक दोन हायकमांड तिथे आहे. दोन नंबरचं हायकमांड ज्यावेळी महाराष्ट्रातनं गेलं तरी स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांवर हीन दर्जाची त्यांनी टीका केली. त्या काँग्रेसबरोबर परत मांडीला मांडी लावून बसणं हा खरा वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचा अपमान आहे. त्याच्यामुळे ज्यांनी सावरकरांचा अपमान केला, ज्यांनी वंदनीय बाळासाहेबांवर वाटेल त्या थराला जाऊन टीका केली, ज्यांनी उबाठाच्या पक्षप्रमुखांनी काँग्रेसवर एकेकाळी त्याच्यावर टीका केली, तर तुम्ही तुमचं आपापसातलं बघा ना. मी मगाशी देखील सांगितलं की नरेंद्र मोदी साहेब हे देशाचे पंतप्रधान आहेत, अमित शहा साहेब केंद्रामध्ये काम करतात, त्यांच्या नेतृत्वाखाली महायुती चालते, एनडीए चालते, एनडीएमध्ये देखील आम्ही सामील आहोत. त्याच्यामुळे दिल्लीमध्ये जाऊन राजकीय आम्ही निर्णय घेतले, त्याच्यामध्ये पोटदुखी असण्याचं काही कारण नाही. पण ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे की ज्या दिल्लीच्या हायकमांडनं स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टोकाची टीका केली त्याच्याबाबतली भूमिका पुढच्या चोवीस तासात जाहीर करावी.
सर, हिंदी में बता दीजिए कि जो प्रेस कॉन्फ्रेंस है उसका एजेंडा क्या है।
संजय शिरसाट म्हणतायत सर, संजय शिरसाट म्हणतायत सर,
कल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ने
हां, मराठी पूर्ण करूया का?
संजय शिरसाट म्हणतायत, संजय शिरसाट म्हणाले की उपमुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पद घेणार नाहीत असं माझं म्हणणं आहे, असं त्यांनी सकाळी विधान केलेलं आहे.
हां,
यावर काय?
मी मगाशीच सांगितलं की या संदर्भामध्ये मला कसलंही वक्तव्य करायचं नाही. नेत्याला एकदा अधिकार दिल्यानंतर आमचा आग्रह आहे ना, मी आजही सांगतो की अमित शहा साहेब, नरेंद्र मोदी साहेब साहेबांशी चर्चा करतील, जो काय निर्णय घेतील, पण आमचं सगळ्यांचं नेतृत्व हे एकनाथ शिंदे साहेबच आहेत आणि तेच करतील.
श्रीकांत शिंदेची भावनिक पोस्ट आली आहे एकंदरीतच मुख्यमंत्री पदासंदर्भात. तर एकनाथ शिंदेनी काल पत्रकार परिषद घेऊन जी भूमिका जाहीर केली, तो मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडणं असं समजायचं का?
त्याच्यामध्ये दावा सोडणं असं होतं असं मला वाटत नाही.
हा.
त्यांनी रिस्पेक्टफुली सांगितलंय की मोदी साहेबांना आणि अमित शहा साहेबांना अधिकार दिलेले आहेत, त्या बैठकीची आपण वाट बघू. त्याच्यामुळे मला असं वाटतं ती बैठक आज किंवा उद्या होईल, त्या बैठकीची आपण वाट बघू. परंतु सरकार स्थापन व्हायला चौतीस दिवस लागणार नाही.
महाविकास आघाड़ी के जो नेता है वो शिंदे जी के संपर्क में, ऐसा आपने कहा है।
सर
नहीं, मैंने ये दो दिन पहले भी बोला था कि जब रिजल्ट का डिक्लेरेशन हुआ तब से ही महाविकास आघाड़ी के कुछ एम एल ए माननीय शिंदे साहब के संपर्क में है, लेकिन हमारी प्रायोरिटी सरकार स्थापन करना है. कल प्रेस कॉन्फ्रेंस लेके हमारे नेता कितने संवेदनशील है ये उन्होंने देश को दिखाया है. और सरकार स्थापन होने के बाद ये जो आप बोल रहे हैं कि कितने हमारे संपर्क में हैं, कितने हमारे संपर्क में नहीं है, वो आपको पता चलेगा.
सर लेकिन सवाल यही है ना कि जो चुनाव है वो मुख्यमंत्री के चेहरे पे लड़ा गया, लाडली बहन योजना जो है वो आप लोगों के लिए बहुत ही कामयाब साबित हुई। तो आ, सवाल ये कि जब चेहरे पे एकनाथ शिंदे के चेहरे पे चुनाव लड़ा गया तो मुख्यमंत्री के रेस से खुद को अलग किया जाना कितना।
एक बात ऐसी है कि खुद खुद भाजपा के जो नेता है उन्होंने, महाराष्ट्र के जो नेता है उन्होंने भी ऐसा कहा है कि एकनाथ शिंदे साहब के नेतृत्व में ही महायुति का चुनाव लड़ा गया, लेकिन खुद एकनाथ शिंदे साहब ने आके आके जो पांच बरस पहले हुआ था, आप, आपको पता है, हम आ, मेरे ख्याल से थर्टी फोर डेज त्याला ओलीस असणं असं म्हणतात काय, आपण हमको रखा था होटल में, वो तो नौबत नहीं आए. हमने जो एम एल ए लोगों को बुलाया था वो गटनेता चुनने के लिए बुलाया था और वो अभी हम हर एक के मतदार संघ में गए हैं, लेकिन हमने पूरा अधिकार एकनाथ शिंदे साहब को दिया है और एकनाथ शिंदे साहब जो कुछ फाइनल करेंगे उसका समर्थन हमारे सब एम एल ए और शिवसेना करेगी.
विपक्ष ये तंज कस रहा है कि एकनाथ शिंदे की उपयोगिता खत्म हो गई है और ये बात अब जल्द से जल्द जो है अजित पवार को भी पता चलेगी.
नहीं, अभी खुद के हाथ में कुछ बचा नहीं है, इसलिए अभी अजित पवार साहब के बारे में कहना, शिंदे साहब के बारे में कहना, मैंने ये भी बोला है कि इतना संवेदनशील आदमी रहने के बाद भी उसके ऊपर हर बार जो टीका टिप्पणी होती है, इससे उन्होंने सब कार्यकर्ता लोगों को बोला है कि संयम रखो, लेकिन संयम रखने के लिए जो महाविकास आघाड़ी के नेतागण हैं उन्होंने भी संयम से बोलना चाहिए, नहीं तो आगे जाके हमारा शिवसैनिक आक्रामक हो जाएगा.
सर, इस बीच विनोद तावड़े की मीटिंग को किस तरीके से देखते हैं?
उद्धव ठाकरे के ऊपर दबाव है, उद्धव ठाकरे के ऊपर दबाव है अपने पा, पार्टी के नेताओं का कि वो एम वी ए छोड़ दें, जैसे केस रिपोर्ट।
अंबादास दानवे कह रहे हैं कि
तो उसके ऊपर नहीं नहीं ये बराबर है, तो उसके ऊपर प्रेस कॉन्फ्रेंस होनी चाहिए ना. हर हर बार एकनाथ शिंदे साहब को टारगेट करना, देवेंद्र जी को टारगेट करना, अजित दादा को टारगेट करना, ये अच्छी बात नहीं है. हर एक दिन एकनाथ शिंदे के बारे एकनाथ शिंदे साहब के बारे में बदनामी कारक बोलना, उनको क्रिटिसाइज करना, महाराष्ट्र की जनता ने और मतदार लोगों ने दिखाया है कि एकनाथ शिंदे साहब का पॉलिटिकल पोटेंशियल क्या है, वो क्या है, वो कितने पॉपुलर है, तो महाराष्ट्र की जनता ने दिखाया. तो अभी तो चुप बैठना चाहिए.
सर, क्या उद्धव ठाकरे गुट अगर अलग होता है तो उन्हें पालिका में कोई लाभ होगा उससे?
मुंबई महानगर पालिका में भी महायुति की ही सत्ता आएगी.
विनोद तावड़े की मुलाकात हुई अमित शाह से, इस बीच तमाम जो चर्चे हैं और मराठा चेहरा के तौर पर उन्हें देखा जा रहा है, किस तरीके से देखते हैं दोनों नेताओं की मुलाकात?
ये तो उनकी पर्सनल विजिट रहेगी, बी जे पी की विजिट अगर है वो तो वो बता सकते हैं कि उन वो उस विजिट में क्या हो गया. उसके ऊपर बात करना अच्छी बात नहीं है मेरे जैसे महाराष्ट्र के लीडर ने. हम एक ही करते हैं कि कल जो पत्रकार परिषद साहब ने ली है, एकनाथ शिंदे साहब ने ली है, उसके बारे में ये पत्रकार परिषद मैंने ली थी और उनके साथ पूरी शिवसेना और पूरे एम एल ए हम उनके साथ हैं.
इस बार लीडर ऑफ अपोजिशन भी नहीं होगा लेकिन
अभी तो ऐसा वो रूल्स एंड रेगुलेशंस में है ना, मुझको पता नहीं. अट्ठाईस प्लस अगर रहेगा तो विरोधी पक्ष नेता होगा, बराबर है? कितना? Twenty nine, twenty eight, twenty eight plus, twenty eight plus अगर
Twenty nine plus one, twenty eight
ट्वेंटी एट और ट्वेंटी एट प्लस अगर होता है तो मैं यही बोल रहा हूं पहले से कि उसमें ध्यान दीजिए ना, आप ट्वेंटी एट तक भी नहीं पहुंचे। उसके अभी देखो ई वी एम के बारे में बोले, झारखंड में ई वी एम अच्छा है, महाराष्ट्र में अच्छा नहीं है। जब एम पी का इलेक्शन हो गया था तब ई वी एम अच्छा था, अभी जो एम पी चुन के आया वहाँ ई वी एम अच्छा है। और जब ये ऐसा उनके अपोज में कुछ जाता है तब ई वी एम अच्छा नहीं है, न्यायालय अच्छा नहीं है, संस्था अच्छा नहीं है, गवर्नमेंट अच्छी नहीं है। ये मेरे ख्याल से उनके जो कार्यकर्ता बचे हुए हैं, एम एल ए बचे हुए हैं, उनको मॉरल सपोर्ट देने की एक राजनीति है।
राहुल गांधी ने कहा था फडणवीस का उनको लेकर।
सर, आपने ई वी एम का जिक्र किया, कांग्रेस ने ये कल कहा, महाराष्ट्र कांग्रेस ने ये कल कहा कि वो बैलेट पेपर पर चुनाव कराया जाए, इसको लेकर सिग्नेचर कैंपेन चलाएंगे राज्य स्तर पर और केंद्रीय स्तर पर भी राहुल गांधी भारत जोड़ो यात्रा के तर्ज पर यात्रा निकालेंगे।
वापिस
हाँ, क्योंकि बैलेट पेपर पर चुनाव कराया जाए।
फिर एक बार भारत जोड़ो, फिर एक बार भारत जोड़ो। अभी देखो, अभी आ, मेरे ख्याल से ये आज के दिन का बहुत बड़ा जोक है कि ई वी एम के लिए हम आंदोलन करेंगे। मेरे ख्याल से दो दिन पहले कोई सुप्रीम कोर्ट में गए थे, बराबर है ना?
बिल्कुल, याचिका
सुप्रीम हाँ सुप्रीम कोर्ट में गए थे और सुप्रीम कोर्ट ने डायरेक्टली बोला है कि ई वी एम कैंसिल करके बैलेट लेना ये उचित नहीं है, क्योंकि जब आपके तरफ से रिजल्ट लगता है तो ई वी एम अच्छा है और आपकी तरफ से ई वी एम रिजल्ट नहीं लगता तो ई वी एम गलत है। ये मैंने नहीं बोला है, ये सुप्रीम कोर्ट ने मेरे ख्याल से बोला है। तो अभी सुप्रीम कोर्ट का निकाल होने के बाद भी अगर अपने कार्यकर्ता को मॉरल देने के लिए ऐसा कोई आंदोलन हो रहा है तो उनको हमारी शुभेच्छा है।
ठीक।
सर, कल दिल्ली में तय होना है कि कौन होगा मुख्यमंत्री। क्या डिप्टी सी एम का पोस्ट आप लोगों को मिलता है तो एकनाथ शिंदे जी ही उप मुख्यमंत्री होंगे या कोई और?
मैंने पहले भी बोला है कि ये पूरे अधिकार हमने हमारे मुख्य नेता एकनाथ शिंदे साहब को दिए हैं। एकनाथ शिंदे साहब जो फाइनल करेंगे उसका पूरी तरह से हंड्रेड परसेंट समर्थन हमारे एम एल ए करेंगे।
शपथविधीनंतर काही करेक्ट कार्यक्रमाची शक्यता
नाही झाला ना करेक्ट कार्यक्रम, आणि आता काय
नाही परत
सर, ते जाता जाता मालवणमध्ये बरेचसे कार्यकर्ते जे नवस करणार आहेत भराडी देवीला, की संजय राऊतांनी सकाळी पत्रकार परिषद घेऊ नये, हे खरं आहे का?
असं कोण करणार?
सूत्रांकडून माहिती मिळते.
नाही, त्यापूर्वी रवींद्र चव्हाण पण भराडी देवीला जाऊन आले.
भराडीन देवीचं पावित्र्य असं आहे की सगळीच मंडळी जातात, मी पण जातो, सगळे जातात. त्याच्यामुळं प्रत्येकाच्या धार्मिक गोष्टीवर आपण चर्चा करावी असं मला वाटत नाही. रवींद्र चव्हाण साहेबांना तिथं जावं असं वाटलं, उद्या मला जावं असं वाटेल, मला शिर्डीला जावं असं वाटेल, मला तुळजाभवानीला जावं असं वाटेल, याच्यावर टीका टिप्पणी होणं योग्य नाही. पण ती पत्रकार परिषद घेऊ नये असं कोण वैभव नाही करणार आहेत का कोण? Thank you.